पहिल्यांदा तुम्हाला आनंद झालेला आहे आज आमची नगरपालिका भोकर आणि मुदखेड दोन्ही ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष आणि तसंच नगरसेवक निवडून आलेले आहेत आज मला ही संधी मिळालेली आहे की नांदेडच्या महानगरपालिका सुद, सुद्धा मी भारतीय जनता पार्टी या नगरसेवक आणि सेविकांसाठी उमेदवारांसाठी प्रचार कर करायसाठी मी बाहेर पडलेले आहे खरंच आनंद वाटतोय वातावरणसुद्धा चांगलं आहे आणि असंच वातावरण मला असं वाटतं पुढचे निवडणुकीपर्यंत जिल्हा परिषद पंचायत समितीपर्यंत आम्ही ठेवायचा प्रयत्न नक्कीच करणार आणि विजय आम्ही नक्कीच देवाकडे प्रार्थना केलेली आहे आपले सर्वच उमेदवार खूप मेहनत घेत आहेत त्यांचा विजय निश्चित होणार मतदारसंघातल्या दोन्ही नांदेडमध्ये तेच म्हणलं मी सगळेच नगरसेवक सेविका असतील सर्व सर्वेच उमेदवार भयानक मेहनत घेत आहेत आणि चांगली मेहनत घेत आहेत मेहनतीचं रंग खरंच चांगलाच असतो गोड असतो त्यामुळे मला असं वाटतं विजय निश्चित आहे विरोधकांचे विरोधक विरोध करतील हो दादा आपल्याला विकासावर बोलायचं आहे आपले नेतृत्व जिथे नरेंद्र मोदी साहेब आहेत देवाभाऊ आहेत अशोकराव चव्हाण साहेब आहेत आम्हाला घाबरायची काहीच गरज नाही